याचाच अर्थ असा आहे की त्यांचा उमेदवार कमळ चिन्ह घेऊन उभे राहिलेले नारायण राणे यांचा पराभव शंभर टक्के दिसून आल्यानंतर हे सगळे त्यांना थोडासा आधार देण्यासाठी येत आहेत. आमचे मात्र उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे आणि आमचे इंडिया आघाडीचे सर्व स्थानिक पदाधिकारी यांच्यावर आमचा विश्वास आहे.
काल फडणवीस यांनी अ, जाहीर सभेमध्ये वक्तव्य केलं की नारायण राणेंना मत म्हणजे मोदींना मत.
हो, मोदींना मत म्हणजे महागाईला मत, मोदीला मत म्हणजे एकाधिकारशाहीला मत, मोदीला मत म्हणजे हुकुमशाहीला मत.
नारायण राणे काल भाषणामध्ये असं म्हणाले, जर मी खासदार झालो तर या कोकणचा कॅलिफोर्निया करेन.
ह्या तीन वर्षामध्ये नव्हे, म्हणजे तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहेत हे बिचाऱ्या नारायण राणेंना आता कदाचित आठवत नसेल. ह्या कोकणचे मुख्यमंत्री नारायण राणे राहिलेले आहेत, मागचे तीस वर्ष सत्तेमध्ये राहिलेले आहेत, त्याचं सुद्धा त्यांना आता स्मरण होत नसेल. अरे एवढी वर्ष सत्तेमध्ये राहून कॅलिफोर्निया तर सोडत केरळ करू शकलेला नाही आहे, नंतर कॅलिफोर्नियाला जा. पण जे जे येईल ते सगळं माझ्याच घरात असलं पाहिजे. मंत्रिपद माझ्या घरात, खासदारकी माझ्या घरात, आमदारकी माझ्या घरात, ट्रेनिंग सेंटर माझ्या घरात, central N M S M ईचा उद्योग माझ्या घरात, लोकांच्या गोरगरिबांच्या जमिनी माझ्या घशात, मेडिकल कॉलेज माझ्या घशात, इंजिनिअरिंग कॉलेज माझ्या घशात. आणखी काय करणार आहे? काय ही कोकणभूमी लुटायची किती शिल्लक ठेवलेली आहे?
सकाळी नितेश राणेंनी आपल्या जाहीरनाम्यावर बोलताना असं एक वक्तव्य केलं की यांचा जाहीरनामा म्हणजे सकाळी नळाला पाणी नाही आलं तर वापरता येईल.
हो, मला पहाटेच्या वेळेला म्हणजे करणारे जे आहेत कोंबडा जागवणारे, ते त्याची भूमिका ते बजावत आहेत. एक भारतीय जनता पक्षाने एक भुंकण्यासाठी पाळीव प्राणी पाळीव प्राणी पाळलेले आहेत, त्याच्यातले ते
नितेश राणेंचं म्हणणं असं आहे की या अ, मतदारसंघामध्ये नारायण राणे यांचा विजय हा रेकॉर्ड ब्रेक असेल.
पराजय हा रेकॉर्ड ब्रेक असं बोलायचं होतं त्यांना, ते चुकून विजय बोललेले आहेत.
भाई, उद्या अ, आपल्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे येत आहेत, मात्र काल नारायण राणे असतील किंवा फडणवीस असतील आपल्यावर आरोप केलेले आहेत अ, किंवा शिवसेनेवर आरोप केलेले आहे, याचं उत्तर कसं देईल, कसं पाहता?
उद्या उद्धवजीच आहेत, ते त्यांच्या पद्धतीत देतीलच आरोप, म्हणजे उत्तर देतील. पण त्यांना त्यांची काळी कारकीर्द ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरू आहे, त्याचा पर्दाफाश, त्याचा पंचनामा उद्याच्या जाहीर सभेमध्ये उद्धवजी ठाकरे करतील. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातले सोळा प्रोजेक्ट हे गुजरातला गेलेले आहेत आणि विनाशकारी प्रकल्प आमच्या बारसूमध्ये, सिडको प्राधिकरण आमच्या कोकणामध्ये, हे याचा जाब त्यांना द्यावाच लागेल.
नाणारचा प्रक नाणार प्रकल्प प्रामुख्याने अ, जा, गा- गाजत होता, मात्र आता कालच्या प्रचार सभेत देखील अ, कोणतेही वक्तव्य नाणारच्या बाबतीत झालेलं नाही. काय सांगता?
लोकांचा होत असलेला प्रखर विरोध आणि लोक जी थप्पड देणार आहेत ते जाणून त्यांनी विरोध केला, म्हणजे उच्चारच केलेला नाही.
की सकाळी संजय राऊत यांनी एक स्टेटमेंट केलं.
संजय राऊतांनी जे आरोप केले त्याला उत्तर देण्याची अवकात, अवकात हा शब्द माझा नाही, हा संसदेमध्ये नारायण राणेंनी उच्चारलेला शब्द आहे, पण त्यांचा तो उसना घेतो मी आणि त्यांची अवकात आहे का ते तपासावं.
भाई, आज अ, आपली अ, सभा होते, दोनच तास सभेला मिळत आहेत आणि अ, कुठेतरी अ, दबाव असं वाटतंय.
मी पोलीस अधिकाऱ्यांना त्याचा जाब विचारलेला आहे आणि वेळ पडली तर मला निवडणूक आयोगाकडे त्यांची तक्रार करावी लागेल, पण त्यांनी मान्य केलेलं आहे झालेली चूक ठीक आहे, आम्ही विसरून गेलेलो आहे, पुढच्या सभेचं टायमिंग सुधारलं जाईल.
ओके.
चला.
Thank you.